महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या मौजे हिवरखेडा शिवारात 12 एकरवरील कापणी केलेल्या तुरीच्या गंजीला अज्ञाताने आग लावून पेटवून दिल्याची धक्कादायक घटना घडली असून या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. या आगीत 3 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. हिवरखेडा येथील शेतकरी राजू हराळ यांनी 12 एकर शेती भाडेतत्वावर केली होती. तर त्यांनी तूर पिकाची कापणी करून गंजी लावली असता दिनांक 3 फेब्रुवारी वार शनिवार रात्री 3 ते 4 वाजण्याच्या सुमारास अज्ञाताने तुरीच्या गंजीला आग लावून नुकसान केले असून यामध्ये राजू हराळ या शेतकऱ्याचे जवळपास 3 लाखाचे नुकसान झाले असेल आणि सदर शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाल्याने तसेच गंजीला लागलेले भीषण आग पाहून राजू हराळ यांना जागेवर चक्कर येऊन ते कोसळले असता त्यांना साखरा येथील प्राथमिक रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सदर शेतकऱ्यास नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.